नमस्कार, मी सिद्धी काळे, सेकंड इयरची विद्यार्थिनी आहे. ज्या मातेने आपल्याला एक भूमिका करण्यासाठी एक संधी दिली आहे, त्या मातेचीच भूमिका मांडण्याची माझी तरी पात्रता नाही आहे, पण तरी सुद्धा मी प्रयत्न करून बघते. दुनिया में कोई ऐसी कलम नहीं जो माँ के ऊपर कुछ लिख सके. जिस माँ ने मुझे लिखा है उस माँ पर हम क्या लिखे, जिसने हमें रचा है उस पे हम क्या रचे. इथे बसलेला प्रत्येकाने इथे येऊन बोलण्याची धाडस केलंय, त्यामुळे माझ्या नजरेत तरी इथे आलेला प्रत्येकजण विनरच आहे. कारण की आईला शब्दात मांडणं हे इतकं सोपं नाहीये, पण तरी प्रयत्न केला ही मोठी गोष्ट आहे. आईच्या वेगवेगळ्या भूमिका मांडण्यासाठी काही इतिहासातील उदाहरणं देण्याची गरज नाहीये किंवा काही वेगळी गोष्ट करण्याची गरज नाहीये, पण जरा काही शब्दात मी सांगण्याचा प्रयत्न करते. आई आणि मूल हे नातं जगातील सगळ्यात पवित्र नात्यांपैकी एक आहे आणि खूप सोप्या शब्दात मी सांगून पाहते, ऐका बरं का. छोट्या घरातील मोठी हस्ती, तिच्या समोरच शहाणं बाळ, तिच्या समोरच मस्ती, जन्माच्या आधीपासूनची 9 महिन्यांची दोस्ती आई माझी. सकाळी लवकर उठणारा गजर, वाईट काळात हजर, प्रत्येक कामावर नजर आई माझी. चहा थंड करणारी बशी, तिचा हात माझी उशी, माझं जग तिची कुशी, काय सांगू कशी, देवळात देवी असते तशी आई माझी. मी त्रास दिला तिनं माफ केलं, मी त्रास दिला तिनं माफ केलं, मी पसारा केला तिने साफ केला, तिच्या ओल्या रुमालानेच माझा ताप गेला, पण तिने मात्र तापात सुद्धा स्वयंपाक केला. घट्ट मारलेली मिठी, गायबच व्हायची भीती, कौतुक सांगू किती आई माझी. तिच्या बांगड्या वाजलं की कसं कळतं की आई आली, मागेल ते तिच्याकडून कसं मिळतं. तिने सगळं आयुष्य माझ्या मागे पळावं, मी जिंकून आले तरी आणि मी हारून आले तरी तिने मात्र तितक्याच प्रेमाने ओवाळावं आई माझी. माझ्या चुका पोटात घेऊन घेऊन आई बघ तुझं वजन वाढलंय, माझ्या चुका पोटात घेऊन घेऊन आई बघ तुझं वजन वाढलंय, तुझ्या पोटी जन्म घेतला मी खरंच नशीब काढलंय. आपल्याला जगणं शिकवणारी आई आपल्याला किती छोट्या छोट्या गोष्टींपासून हवी असते. माझा तरी स्वतःचा एकही दिवस असा जात नाही की त्या दिवशी मी आईचा आवाज ऐकला नाही.
तर ही आई, in short, a mother is a nurturer, a mother is a teacher, a mother is a doctor, she is a manager, she is a first best friend, a mother is a motivator, a mother is a role model with setting an example through her strength and her sacrifices. मी आणि माझ्या समोर बसलेली प्रत्येक मुलगी उद्या आईच्या भूमिकामध्ये जाणार आहे, तर नक्कीच ह्या सर्व भूमिका आपल्याला सुद्धा पार पाडायच्यात. तर बी अ कॅपेबल अँड स्ट्रेंथफुल. आता आषाढी वारी सुरू आहे, तर पंढरपूरच्या विठुरायाला सुद्धा आपण माऊली म्हणतो. तर त्यांच्या सुद्धा एका अभंगामध्ये लिहिलेलं आहे की लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. निस्वार्थी प्रेम करणाऱ्या आईशिवाय जगात कोणीच नसतं. त्यामुळे आईला शब्दात मांडणं हे सोपं नाहीये. जाता जाता इतकंच म्हणेल की नास्ती मातृ समा छाया, नास्ती मातृ समा गती, नास्ती मातृसमम त्राणम, नास्ती मातृ समा प्रभा. धन्यवाद शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल.